kudal तालुक्यातील वालावल येथील कर्ली नदीच्या पात्रात सुरू असलेल्या अनधिकृत वाळू उपसावर महसूल विभागानं धडक कारवाई केली आहे. यावेळी tahsildar वीरसिंग वसावे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सहा बेकायदेशीर वाळू रॅम्प उद्ध्वस्त केलेत. गेल्या काही दिवसांपासून वालावल येथील वाळू पट्ट्यात अवैध वाळू उपसा सुरू असल्याची माहिती महसूल यंत्रणेला मिळाली होती. या माहितीची दखल घेत tahsildar स्वतः आपल्या पथकासह वालावल येथील कर्ली नदीकाठी पोहोचले. किनाऱ्यावर तयार करण्यात आलेले सहा अनधिकृत वाळूचे रॅम्प जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त केले. शासनाने वाळू उपसाला बंदी घातलेली असतानाही जुलै महिन्यात कर्ली नदीमध्ये बोटिंगद्वारे वाळू काढली जात होती.
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.